फडणवीस नेहमी पोलिसांची बाजू घेतात. पुणे येथे नुकताच एक घटना घडली. भारताने टी ट्वेंटी चषक जिंकल्यानंतर पुणे येथे एकच ज जल्लोष करण्यात आला होता. यावेळी रस्त्यावर प्रचंड प्रमाणात गर्दी झाली होती आणि अशावेळी एका पोलिसाने एका दुचाकी स्वारका स्वाराला बंदुकीच्या सहाय्याने जबरदस्त मारहाण केली आणि या घटनेचे पडसाद सर्वत्र उमटले. यावरून काँग्रेसचे रवींद्र धंगेकर यांनी म्हटले आहे की राज्याचे गृहमंत्री देवेंद्र फडणवीस हे नेहमीच पोलिसांची बाजू घेत असतात. त्यांना ही घटना दाखवायला हवी होती, कारण ते नेहमीच पोलिसांच्या बाजूने बोलत असतात. ही घटना योग्य नाही असे त्यांनी म्हणत फडणवीस यांना आपल्या शब्दातून खडे बोल सुनावले आहेत. यामुळे पोलिसांच्याकडे पाहण्याचा दृष्टिकोन देखील सामाजिकदृष्ट्या बदलत जात आहे असे म्हटले वावगे ठरू शकणार नाही.